तर मित्रांनो, आज बारामतीमध्ये हाके साहेबांचा मोर्चा होता. तर मोर्चा एकदम शांतपणे होता, एकदम शांत चालला होता. तर त्यांचे मी video काही बघताना काही कमेंट मला भेटल्या. कमेंट अशा होत्या की त्या सांगायसारख्या पण नाही, एकदम गलिच्छ भाषा वापरली कमेंटमध्ये. मित्रांनो, कमेंट अशा आहेत. तर मित्रांनो, एक कमेंट अशी आहे, 10 जण मेले चेंगराचेंगरीमध्ये, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. 10 जण मेले. आता मला सांगा मित्रांनो, काल परवाच मुंबईत दोन जण मेले मराठा बांधव. तर तुम्ही काय म्हणता 10 जण मेले, तर काल परवा ते दोघं मेले काय, त्याबद्दल आम्हाला खरंच दुःख वाटलं. तुम्हाला अशी भाषा बोलायला कोण सांगतं? कोण? वडापाव किंग आंदोलन, वडापाव किंग आंदोलन हे आपल्या महाराष्ट्रात हे बोलायला आपल्याला शोभतच नाही. मित्रांनो, एक दुसरी कमेंट आहे की कॅमेरा फिरवा जरा, मागे पब्लिक किती आहे जरा दाखवा. कॅमेरा फिरवून जरा दाखवा मागे पब्लिक किती आहे. एक सांगू का मित्रा, कोणी नाव नाही सांगत, पब्लिक किती आहे याला महत्व नाही, पब्लिक किती आहे याला महत्व नाही, आंदोलन किती शांततेने चाललंय याला महत्व आहे. काही हल्लाबोल नाही, काही जाळपोळ नाही किंवा काही घोषणाबाजी नाही, एकदम शांतपणे आंदोलन नाही बिलकुल. म्हणजे असं कळणार पण नाही की ते आंदोलन चाललंय, काय चाललंय. तर मित्रांनो, एक कमेंट अशी आहे, वडापाव रॅली काढण्यात आली. आता वडापाव रॅली काढण्यात आली हे ते आंदोलन आहे, तर तुम्ही काय म्हणताय वडापाव रॅली काढण्यात आली. एक कमेंट अशी मित्रांनो, याला समाजाचं काही देणं घेणं नाही, याची बायको रुसली आहे त्यामुळे तिला समाज तुम्ही 50-50 करून तिला गाडी घेऊन द्यायची आहे. मित्रांनो, तुम्ही वैयक्तिक बोला, एवढं एकदम गलिच्छ भाषेमध्ये हे आपल्याला बोलाय म्हणजे हे बिलकुलच म्हणजे एकदम बरोबर नाही आहे. शिकवतं हेच काही कळत नाही. मित्रांनो, एक मिनिट अशी की चौथी नापास असं का बोलतो, म्हणजे हाके साहेब चौथी नापास, जरांगे साहेब काय, हाके साहेब चौथी नापास ना, ठीक आहे, ते सोडा. आता परत एक मिनिट आहे की लोक किती आहेत ते दाखवा, मीडियावाले लोक बघून तुम्हाला काय भेटणार आहे. आंदोलन किती शांततेमध्ये ना हे बघा फक्त, लोक बघू नका, लोक 10 असतील आणि 10,000 असतील, आंदोलन किती शांततेमध्ये चाललंय ना याला महत्व आहे. कोण सांगतं अशी भाषा बोलायला? कोण तुम्हाला सांगतं की अशी घाण शब्द वापरा? अशी भाषा बोलणं म्हणजे जातीला कलंक आहे. अशी भाषा बोलणं म्हणजे जातीचं नाव खराब आहे. प्लीज मित्रांनो, अशी भाषा वापरू नका, कोणाच्या फॅमिलीवर जाऊ नका. तुम्ही वैयक्तिक बोला पण फॅमिलीपर्यंत अजिबात जाऊच नका. काय आहे ते? त्याची बायको रुसली, 50-50 करा आणि त्याला गाडी घेऊन द्या.
आणि काय ते वडापाव रॅली काढण्यात आली. नाही मित्रांनो, ही शिकवण आपली नाही. ही शिकवण आपल्याला शिवाजी महाराजांनी दिलीच नाही अजिबात.